दिवसाची सुरुवात येशूबरोबर. एक मुलगा एका गावामध्ये राहत असतो. शाळेला तो नियमित जात असे, परंतु त्याच्यामध्ये लक्षात राहायचं नाही, म्हणून तो एक सर्वसाधारण विद्यार्थी होता. आणि जे काही तो वाचायचा किंवा जे ज्याचा तो अभ्यास करायचा त्याच्यामध्ये त्याचं लक्ष लागायचं नाही, किंवा जे वाचायचं ते मनामध्ये राहायचं नाही किंवा त्याच्या लक्षात राहायचं नाही. थोड्या वेळाने तो विसरून जायचा, कारण अनेक विचार त्याच्या डोक्यामध्ये यायचे. कधी वाचायला बसला तर आजूबाजूचं जे वातावरण असतं त्यामधून त्यामध्ये तो गुंतून जायचा किंवा त्याचं तो आपण म्हणतो की कॉन्सन्ट्रेट करू शकत नव्हता. आणि त्याची त्याला स्वतःलाच खंत होती. आणि एक दिवस शाळा सुटल्यावर तो त्याच्या शिक्षकांना भेटायला गेला आणि शिक्षकांना सांगितलं की माझा असा असा प्रॉब्लेम आहे, मी खरंच मी वाचायचा प्रयत्न करतो परंतु मी लक्ष केंद्रित करू शकत नाही. आणि शिक्षक म्हणाले ठीक आहे, बस ह्या ठिकाणी. आणि शिक्षक गेले आणि एका काचेच्या ग्लासामध्ये थोडंसं पाणी घेऊन आले. ते ग्लास भरून पाणी आणलं आणि त्यामध्ये थोडीशी माती टाकली आणि ती हलवली. आणि हलवल्यानंतर तो ग्लास त्या मुलासमोर ठेवला आणि सांगितलं की आता काय दिसतं? आणि त्या मुलाने सांगितलं काहीच दिसत नाही, पाणी गढूळ आहे. आणि त्यांनी तो ग्लास तसाच त्याच्यासमोर ठेवला आणि काही वेळाने ती माती जी आहे ती आपोआप त्या ग्लासच्या खाली बसून गेली आणि पाणी स्वच्छ दिसायला लागलं. आणि त्यांनी सांगितलं आता काय दिसतं? मुलगा म्हणाला पाणी आता मला स्वच्छ दिसतं. त्यानंतर शिक्षक त्याला म्हणाले की तुझं मन असंच आहे, तुझं मन अशांत आहे, हललेलं असतं, ढवळलेलं असतं आणि अशा वेळेस तू काहीतरी करण्याचा प्रयत्न करतो किंवा वाचण्याचा प्रयत्न करतो, त्यावेळेस ते तुझ्या मनामध्ये राहत नाही. तू मन शांत ठेव. ज्यावेळेस अभ्यास करायला बसशील त्यावेळेस तू शांत राहा, डोळे मीट आणि शांत राहण्याचा प्रयत्न कर, मन शांत कर अगोदर आणि मग तू अभ्यासाला सुरुवात करत जा. त्यानंतर शिक्षक परत एक गेले आणि त्या ग्लासामध्ये काही पाणी घेऊन आले आणि त्यामध्ये एक लहानसा स्पंज असतो तो टाकला आणि एक गोल गुळगुळीत दगड टाकला. आणि थोड्या वेळाने त्यांनी त्या मुलाला सांगितलं आता हे दोन्ही गोष्टी बाहेर काढ. बाहेर काढल्यानंतर म्हणे आता हे काय समजतं तुला ह्याच्यात? तर स्पंज जो आहे हा पाण्याने भरलेला आहे, कारण त्यांनी पाणी शोषून घेतलं होतं, परंतु दगड तसाच कोरडा होता, कारण त्याच्यावरून पाणी निघून गेलं होतं किंवा त्याचा त्या दगडावर त्या पाण्याचा काही परिणाम झाला नव्हता. शिक्षकांनी सांगितलं की अश ज्यावेळेस तू अभ्यास करतो त्यावेळेस जे काही वाचतो ते शोषून घेण्याचा प्रयत्न कर, अंतःकरणात ते घेण्याचा प्रयत्न कर, तुझ्या मनामध्ये ते घेण्याचा प्रयत्न कर, तुझ्या बुद्धीमध्ये ते शोषून घे.
दगडासारखं होऊ नको की फक्त वरवर वाचून ते तुझ्या लक्षात राहणार नाही, बुद्धीमध्ये राहणार नाही, मनामध्ये सुद्धा राहणार नाही. आणि त्या मुलाला त्याचं मार्गदर्शन खूप लाभदायक ठरलं. तो म्हणजे आनंदी झाला आणि मग तो त्या ठिकाणाहून गेला. आपल्या आध्यात्मिक जीवनामध्ये सुद्धा बऱ्याचदा असं होतं. बऱ्याचदा आम्ही काहीतरी करण्याचा प्रयत्न करत आहोत, पण आम्ही कॉन्सन्ट्रेट करू शकत नाही, आम्ही लक्ष केंद्रित करू शकत नाही. आम्हाला सकाळी उठून कामावर जायची घाई असते, आम्हाला इतर समस्या असतात, आम्हाला उद्याची काळजी असते, आमच्या मनावर कामाचा बोजा असतो, टार्गेट्स असतात की हे सगळं करायचं आहे, आणि त्यामुळे आम्ही आमचं मन जे आहे हे विचलित असतं. आणि अशा वेळेस ज्यावेळेस आम्ही देवाचं वचन वाचण्याचा प्रयत्न करतो ते आमच्या लक्षात राहत नाही, ते आमच्या लक्षात राहत नाही. आणि अशा वेळेस सैतान जो आहे ह्या सर्व गोष्टी आमच्या मनामध्ये भरत असतो, आम्हाला आमचं मन अशांत करण्याचा प्रयत्न करत असतो. नेहमी पवित्र शास्त्र ज्यावेळेस वाचायला घ्याल त्यावेळेस प्रथम डोळे मिटून आपलं मन शांत करा, देवाजवळ साह्य मागा आणि मग वचन वाचा. दुसरी गोष्ट म्हणजे त्या दगडासारखं होऊ नका की वचन ते पाण्यासारखं त्या दगडावर पडलं आणि वाहून गेलं, त्याचा काही त्या दगडाशी आणि पाण्याचा काही संबंध राहिला नाही. पण मन आपलं त्या स्पंजसारखं करा की देवाचं वचन शोषून आपण घेऊ शकू. आपल्या बुद्धीमध्ये, आपल्या मनामध्ये ते वचन शोषून घ्यायला पाहिजे आणि ते आतमध्ये तसंच राहील. आज सकाळी काम जे काही वचन वाचलं आणि एक तासाने आपण ते विसरून गेलो, कारण ते पाणी दगडावर पडलेल्या पाण्यासारखं आहे. एक तासाने आपल्याला कदाचित आठवही आठवतही नाही की आपण काय वाचलं. तसे नको करा. वचन वाचा, त्यावर मनन करा, मनात ठेवा, ते मनामध्ये सारखं घोळवत राहा, जेणेकरून ते आपल्या अंतकरणामध्ये राहील. आजचं देवाचं वचन आपल्यासाठी हे आहे, यहोशवा याचा पहिला अध्याय आणि आठवं वचन, Joshua chapter one and verse eight. नियमशास्त्राचा हा ग्रंथ तुझ्या मुखातून कदापि ढळू नये, त्यात जे काही लिहिले आहे ते तू मान्य करून पाळावे, म्हणून रात्रंदिवस तू त्याचे मनन करावे, म्हणजे तुझा मार्ग सुखाचा होऊन तुला यशप्राप्ती घडेल. परमेश्वर करो आजचा दिवस तुमचा आशीर्वादित करो.